सभोवताली हिरवी गर्द झाडी, चहूबाजूंनी डोंगर, पक्ष्यांचा किलबिलाट, 80 ते 90 फुटावरून ओसंडून वाहणारे पाणी आणि त्यातून दवबिंदूंची होणारी उधळण म्हणजे बारमाही वाहणारा नापणे धबधबा. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळी साधारण 5च्या दरम्यान आम्ही घरातून बेळगावच्या दिशेने निघालो. जातानाच नापणे धबधबा बघून जायचं ठरवलं होतं. पहाटेच्या वेळेला सगळीकडे दाट धुकं पडलं होतं. पाऊस सुरू असल्यामुळे हवामान पण एकदम थंडगार होतं. हळूहळू उजाडत होतं. बरेच दिवसांनी अशी सकाळ पाहिली होती. मुंबई गोवा हायवेवर लागणारे नडगिवे या गावातून धबधब्यावर जाण्यासाठी रस्ता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यामध्ये नापणे या ठिकाणी हा धबधबा आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपण फक्त हा धबधबा पाहण्यासाठी नाही आलोय, तर आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील पहिला ग्लास ब्रिज.
फायनली आम्ही काचेच्या पुलाकडे आलेलो आहोत आणि सकाळचे 6:30 वाजलेले आहेत बरोबर आणि अजूनही काही चालू नाही आहे आणि कोणीही आलेलं नाही आहे. तर बघूया चला कसं काय आतमध्ये. आणि ह्या ठिकाणी एक छोटंसं कॅन्टीन पण आहे, रिसॉर्ट, वॉटरफॉल रिसॉर्ट.
अलीकडच्या काळात बांधलेला महाराष्ट्रातील पहिला ग्लास ब्रिज हा नापणे धबधब्यावर बांधलेला आहे. सकाळी सकाळीच आल्यामुळे इथे कोणीच नव्हते. हल्लीच या ब्रिजचे उद्घाटन झाल्यामुळे अजून तिकीट देखील सुरू झाले नव्हते. ब्रिजवर जाण्यापूर्वी काही इन्स्ट्रक्शन्स इथे दिल्या आहेत, त्या काळजीपूर्वक वाचून आपल्याला फॉलो करायच्या आहेत. उच्च शक्तीच्या पारदर्शक काचेपासून बनवलेला, ज्यामध्ये सुंदर कमानीच्या रेलिंग आणि लाकडी शैलीतील पायऱ्या आहेत. काचेमधून खाली वाहत जाणारे पाणी बघताना एक वेगळीच मजा येते. प्रवेशद्वाराजवळ एक महाकाय फुलपाखराचे शिल्प आहे. या स्कायवॉकवरून आजूबाजूच्या हिरवळीचे विहंगम दृश्य दिसते. वर्षभर वाहणारा आणि शांत वातावरणासाठी ओळखला जाणारा हा धबधबा पावसाळ्यात मात्र जिवंत होतो. हा काचेचा पूल अभियांत्रिकी आणि निसर्गाचे एक चित्तथरारक मिश्रण आहे. अवघ्या काही दिवसातच हा काचेचा पूल पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरला आहे.
तर मित्रांनो, सकाळ सकाळी इकडे आतमध्ये एंट्री नाही आहे असं बोलतायत, कारण 9 नंतर सेक्युरिटी येतो असं बोलतायत आणि त्याच्यानंतर इकडं सोडतात. ग्लासचा फॉल्स बघितल्यानंतर थोडंसं पुढं या, त्याच रस्त्याने असं सरळ पुढे या, खाली उतर वरती चढल्यानंतर ह्या ठिकाणाहून संपूर्ण फॉल्स पडते वेळी तुम्हाला बघायला भेटेल. आत्ताचा जो सीन आहे ना मित्रांनो, तुम्हाला मी सांगू शकत नाही. त्या फॉगमधून दिसणारा नजारा इतका सुंदर आहे, हे बघा. तर मित्रांनो, मेन ग्लास ब्रिजपासून थोडंसं पुढं आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण वॉटरफॉल दिसतो. ब्रिजसोबत वॉटरफॉल आणि इकडचा नजारा अगदी बघण्यासारखा आहे. आणि सकाळी अर्ली मॉर्निंग आला तर फॉगमधून वगैरे एकदम सुंदरता, म्हणजे एकदम मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, एवढं जबरदस्त आहे. आणि आल्यानंतर ह्या ठिकाणाहून तुम्हाला संपूर्ण दिसेल. पण एवढंच आहे सांगायचं की पुढं जास्त पुढं जाऊ नका, कारण इकडे पुढं रेलिंग वगैरे काही नाही आहे. लांबूनच बघा, दिसायला तो लांबून दिसतो, जास्त पुढं पण जाऊ नका. आणि आता इथून तर आपण निघालो आहोत. इकडं खाण्यापिण्याचं नाश्त्याचं वगैरे पण तुम्हाला सगळं भेटेल, पण मे बी 9:30-10 नंतरच चालू होत असेल. आणि जो सेक्युरिटी येतोय तो पण 9-9:30 वाजता येतो असं बोलतायत, तिथे भेटले होते. आणि त्यांनी सांगतायत की 10 नंतरच आतमध्ये एंट्री आहे, कॅमेरा वगैरे बसवलेले आहेत. तर कधी आला मोस्टली सकाळी तर 9:30 9:45 नंतरच येत जावा. सकाळी आला तर काय प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही जाऊ शकता, स्वतः हे करू शकता, पण थोडी काळजी घेतली पाहिजे स्वतःची खाली उतरते वेळी वगैरे. तर पुढे जाऊन ह्या ठिकाणी राहण्याची पण सोय केली जाईल. म्हणजे इथं होतं असं बोलतात त्यांनी, पण कोरोनापासून बंद झालं असं बोलतात. तर ह्या ठिकाणी काही रूम्स आहेत, तर फ्युचरमध्ये चालू होतील असं बोलतायत. तर मित्रांनो, त्या मेन स्पॉटपासून आल्यानंतर इकडे जो येते वेळी राईट साईडला जो रस्ता गेला आहे ना, त्या रस्त्यापासून थोडंसं पुढं आल्यानंतर एक छोटंसं ब्रिज आहे आणि ते जे पाणी येत आहे इकडून वाहत येत आहे. आणि ह्या साईडला म्हणजे इकडून पण तुम्ही बऱ्यापैकी दृश्य बघू शकता. तर हे अशा प्रकारे आहे. चला मग आता इकडून निघूया आणि कुठे तर फर्स्ट क्लास नाश्ता करूया. मित्रांनो, सावली हॉटेलपाशी आम्ही नाश्ता करून आता निघालो आहे आणि खूप छान नाश्ता मिळतो, तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडेल.
आणि म्हणजे वॉशरूम वगैरे सगळं आहे त्या ठिकाणी. मस्त तुम्ही फ्रेश वगैरे होऊ शकता. प्रॉपर पोट भरून नाश्ता जेवण काही करू शकता.
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.